प्रत्येक वर्षाच्या शेवटी युद्धशालेत एक मोठा यज्ञ होत असे. त्या यज्ञासाठी एक विचित्र प्रथा गुरु द्रोणांनी घालून दिली होती. युद्धशालेतल्या प्रत्येक शिष्याला बळी देण्यासाठी एक एक जिवंत प्राणी अरण्यातून पकडून आणून अर्पण करावा लागे. कुणीतरी त्यांना या प्रथेबद्दल विचारलं होतं. त्याला उत्तर देताना ते म्हणाले, त्यामुळं विद्यार्थी स्वावलंबी आणि धैर्यशील होतो. एका वर्षीच्या यज्ञाच्या वेळी एक अविस्मरणीय गोष्ट घडली. आम्ही सर्वजण राजनगरातून जिवंत प्राणी आणण्यासाठी म्हणून अरण्याकडं निघालो. अरण्य लागताच सगळेजण दाही दिशांना पांगलो. मी पूर्वेकडची बाजू धरली. चालत असताना मला वाटलं, यापूर्वी आपण हरिण, सांबर, रानवराह असे प्राणी अर्पण केले आहेत. यावर्षी आपण यापेक्षा बलवान प्राणी अर्पण करायला पाहिजे. यापेक्षा बलिष्ठ प्राणी कोणता? हत्ती? छे, लाकडं फोडणारा अवजड आणि बेंगरूळ प्राणी तो. अश्व? छे छे, अश्वाला पकडता येईल, पण त्यासाठी दोन चार दिवस तरी लागतील. तोपर्यंत यज्ञ होऊनही जाईल. मग कोणता प्राणी? चितळ, लांडगा, तरस? छे, सगळ्यांत सामर्थ्यवान प्राणी कोणता? वाघ? बस, या वर्षी आपण वाघच अर्पण करायचा. त्यासाठी घोर अरण्यात जावं लागणार. काही हरकत नाही, जायचंच. मी सीमा सोडतानाच निश्चय केला. झपाझप पावलं उचलीत डोळे चारीकडे गरगर फिरवीत चाललो. दिवसभर घनदाट अरण्यात भटकलो. अनेक प्राणी भेटले, पण वाघ दिसलाच नाही. दिवसभर भटकल्यामुळं तहान मात्र भरपूर लागली होती. संध्याकाळ होत आली होती. पाखरं घरट्याकडं परतत होती. तोंडावरचा घाम पुशीत बहुदा नदीच्या काठी आलो. तिथं उभा राहून मी सूर्यदेवांना वंदन केलं आणि मनोमन म्हणालो, आज तुमच्या शिष्याचा निर्धार वाया जाणार. एका काळ्या दगडावर बसून ओंजळीत पाणी घेतलं. ते तोंडाला लावणार इतक्यात एक प्रचंड धूळ पाठीमागून माझ्या अंगावर आदळलं. तोल जाऊन मी समोरच्या बहुदेच्या पाण्यात पडलो. माझ्याबरोबरच ते धूळही पाण्यात कोसळलं.
बहुदेचं पाणी गढूळ झालं. मी त्या धुडाकडं बघितलं. काळे पांढरे चितर असे ठिपके असलेला तो एक चित्ता वाघ होता. पाणी पिण्यासाठी तो संध्याकाळ साधून पाणवठ्यावर आला होता. भोपळ्यासारखं त्याचं तोंड गोल गरगरीत होतं. डोळे गुंजेसारखे लाल होते. माझे डोळे आनंदानं चमकू लागले. मी पाण्यात आहे, माझी वस्त्र भिजली आहेत या कशाचंच मला भान राहिलं नाही. त्यानं उगारलेला पंजा तसाच वरच्यावर हातात धरला आणि त्याला फराफर ओढीत सरळ पाण्याबाहेर आणलं. पण पाण्याबाहेर येताच त्याला जास्तच चेव आला. माझ्या हातातला पंजा त्यानं झिडकारून काढून घेतला. पाण्याचा स्पर्श आणि माझा विरोध यांनी तो पिसाळून गेला होता. त्याचे डोळे अग्नीचा क्रोधपूर्ण वर्षाव करू लागले. जोरजोरात डरकाळ्या मारून तो पुन्हा पुन्हा माझ्या अंगावर एकापेक्षा एक भयानक आघात चढवू लागला. मध्येच तो पाच सहा हात उंच उमाळी मारी. त्याची लालभडक जीभ माझं रक्त पिण्यासाठी एकसारखी वळवळू लागली. जबडा वासून तो माझ्या अंगावर येऊ लागला. मी त्याचे आघात थोपवू लागलो. अर्धा घटका मी आपलं रक्षण करण्यासाठी धडपडत होतो. पण तो मला आवरत नव्हता. मी माझ्या अंगाकडं पाहिलं. त्या क्रूर रानश्वापदानं शे दोनशे आघात चढवूनसुद्धा त्याच्या तीक्ष्ण दातांचं किंवा नखांचं एक टोकसुद्धा माझ्या शरीरात घुसलं नव्हतं. माझं कातडं अभेद्य आहे. हा एकच काय, पण असले दहा वाघ मला झोपेतसुद्धा खाऊ शकणार नाहीत. एक विजेची लहर माझ्या सर्वांगातून कशी सर्रकन चमकून गेली. क्षणात माझं शरीर रथाच्या तापलेल्या धावेसारखं रसरशीत झालं. सर्वांगावरचं कातडं अभेद्य आहे या नुसत्या जाणिवेनंच शरीर अंगारासारखं फुलून निघालं. एकाएकी मी त्या प्राण्याच्या खाडकन थोबाडीत मारली. कळवळत तो दूर गेला. आता मीच त्याच्यावर एकापेक्षा एक भयानक आघात चढविले. वळलेल्या मुठीचे भक्कम प्रहार त्याच्या पाठीवर, पोटावर, मानेवर जिथं जागा मिळेल तिथं मारू लागलो. तोही पूर्वीपेक्षा आता जास्त खवळला. माझ्यावर प्राणांतिक आघात चढवू लागला. चांगल्या दोन घटका त्याची आणि माझी झुंज चालली.
शेवटी तो दमला. माझ्या रक्ताचा एक साधा थेंबही त्याच्या जिभेला लागला नव्हता. क्षणापूर्वी डरकाळ्या मारणारा तो वाघ आता आतल्या आत गुरगुरू लागला. त्यानं आपली शेपटी भयामुळं पायात ओढली. मी त्याच्या छातीवर बसलो. आजूबाजूच्या पंधरा-वीस हात जागेतील गवत पार उद्ध्वस्त झालं होतं. शेजारच्या झुडपातून काटदरीची एक वेल माझ्या पायांजवळ आली होती. एका हातानं मी ती ओढून घेतली. एक दमदार झटका मारताच ती दहा-वीस हात लांबीची चिवट वेल मुळासकट उपसून हातात आली. त्या वेलीनं त्या चित्त्याचे दोन दोन पाय मी एका ठिकाणी करकचून आवळून बांधले. एक हाडामासांची काळीपांढरी भारमय मोळीच तयार झाली. अंधार पडला होता. ते प्रचंड धूळ खांद्यावर घेऊन मी चंद्रकोरीच्या धूसर प्रकाशात नगराकडं वळलो. नगरात आलो त्यावेळी मध्यान्ह रात्र झाली होती. थंडगार वारा अंगाला झोंबत होता. माझं उत्तरीय बहुधा पाण्यातच मागं विसरून राहिलं होतं. अंगावरच्या भिजलेल्या अधरियाला धुळीचा लेप बसला होता. सगळं नगर गाढ निद्राधीन झालं होतं. वाघाच्या गुरगुरण्याचा ढगासारखा आवाज तेवढाच येत होता. मी युद्धशालेत आलो. बाकीच्या सगळ्या शिष्यांनी वणवण भटकून आणलेले प्राणी एका लाकडी खुराड्यात कोंडले होते. त्यात मी ते माझ्या मानेला मिशांच्या केसांनी सारख्या गुदगुल्या करणारं खांद्यावरचं धूळ फेकून दिलं. खुराड्यातील सगळ्या प्राण्यांनी भीतीनं केकाटायला सुरुवात केली. मी गडबडीत आमच्या दालनात आलो आणि वस्त्र बदलून झोपी गेलो. सकाळी यज्ञाच्या विधीला सुरुवात झाली. शेवटी वेदीवर बळी देण्याचा विधी आला. बळी आणण्यासाठी सगळे खुराड्याकडे धावले. त्यातला एक शिष्य आत जाऊन घाबरून तसाच परत यज्ञकुंडाजवळ आला. त्यानं गुरु द्रोणांना सांगितलं, कुणीतरी बळी देण्यासाठी वाघ आणला आहे गुरुदेव. वाघ? चल बघू. आश्चर्यानं त्यांनी पांढऱ्या भुवया उडविल्या. गुरु द्रोणांबरोबर आम्ही सर्वजण खुराड्याजवळ गेलो. तो वाघ बघताच माझी अपेक्षा होती की गुरुदेव विचारणा करून माझी पाठ थोपटतील. पण कपाळावर आठ्यांचं जाळं फेकीत ते म्हणाले, हा वाघ कोणी कशाला आणला? अरे, यज्ञ हा शांतीसाठी करायचा असतो. यज्ञात वाघबळी देणं निषिद्ध मानलं गेलंय. सोडून द्या त्या व्याघ्राला.
पण त्याला सोडण्यासाठी कोणीच पुढं जाईना. शेवटी एकटा भीम पुढं झाला. त्यानं मी बांधलेल्या त्या वेली सोडल्या. झालेल्या सर्व प्रकारानं अतिशय भ्यालेला तो वाघ जीवाच्या आकांतानं खुराड्याच्या कुंपणावरून कितीतरी उंच उडी मारून क्षणार्धात कुठच्या कुठं पसार झाला. मला अपेक्षाभंगाचं दुःख तर झालंच, पण खरं तर मला गुरु द्रोणांच्या त्या पांचट तत्त्वज्ञानाची चीड आली. यज्ञात क्रूर आणि हिंस्र पशु का बळी द्यायचे नाहीत? निरपराधी बोकडापेक्षा वास्तविक वाघासारखेच पशु बळी द्यायला पाहिजेत. बरेच दिवस झाले होते. हस्तिनापुरात आल्यापासून केवळ एकदाच मी चंपानगरीला जाऊन आलो होतो. तेही गुरु द्रोणांनी आपल्या शिष्यांची परीक्षा घेतली होती त्यावेळी. त्यानंतर पाच वर्षं उलटली होती. मनात असूनसुद्धा एकदाही मला या पाच वर्षात चंपानगरीला जाता आलं नव्हतं. कारण येथे मी एक विद्यार्थी म्हणून आलो होतो. सुदैवानं मला माझे गुरु चांगले लाभले होते. गुरूंचे गुरु असं ज्यांचं वर्णन करता येईल असे ते होते. साक्षात सूर्यदेव माझे गुरु होते. हस्तिनापुरातल्या आखाड्यातील दगडी चौथऱ्यावर उभं राहून मनाच्या निर्धारानं मी त्यांचं शिष्यत्व पत्करलं होतं. त्यांनीही मला आतापर्यंत आपल्या लाडक्या शिष्यासारखं वागविलं होतं. या सहा वर्षाच्या कालात, या अर्ध्या तपात त्यांनी किती अवघड रहस्य मला सांगितली होती. त्यांची सांगण्याची भाषा कशी होती हे मला सांगता येणार नाही. पण त्यांनी जे जे मला सांगितलं होतं ते ते मला चटकन पटलं होतं. काय शिकविलं नव्हतं त्यांनी मला? बाणाच्या अवघड फेकी, द्वंद्वाचे अवघड हात, घोडा, हत्ती, उंट यांच्या नाठाळ सवयींना ताळ्यावर आणण्याच्या कला, सगळं सगळं त्यांनी माझ्या कानात सांगितलं होतं. गुपचूप, मूकपणे. रोज सकाळी आपल्या कोवळ्या किरणांनी असंख्य कळ्यांच्या मिटलेल्या पापण्या उघडताना ते मला सांगत, कर्णा, तूही असंच झालं पाहिजेस. आपल्या जवळचं सर्वस्व मुक्त हस्तानं भेटेल त्याला देऊन तू तुझ्या सान्निध्यातील सगळ्यांचं जीवन उजळलं पाहिजेस. किती श्रेष्ठ होता माझा गुरु. जगातल्या कोणत्या गुरुनं आपल्या शिष्याला इतक्या लहान सहान गोष्टीतून एवढी उदात्त शिकवण कधी दिली आहे?
आता एकदा चंपानगरीला जाऊन त्या गुरूंचे पाय गंगेच्या नितळ पाण्यानं धुतलेच पाहिजेत. आता मी गंगामाता म्हणत नाही, गंगा म्हणतो. कारण बालपणातील श्रद्धा आता व्यवहाराच्या दगडावर बोथट झाली होती. आई एकच असते, जी जन्म देते आणि पालनपोषण करते ती. नदी ही नदी आहे, ती आई कशी होईल? माझी आई एकच होती, राधामाता. तिला भेटूनही बरेच दिवस झाले होते. काय वाटेल तिला आता मला पाहिल्यावर? माझी खात्री होती, मी गेल्याबरोबर तिनं मला पहिलाच प्रश्न विचारला असता, किती वाळलास रे वसू तू, आणि गंगेच्या पाण्यात नाही ना गेलास कधी? कारण पुत्र मग तो कितीही मोठा झाला तरी मातेला नेहमी लहान वाटत असतो. माता ही जगातील अशी एकच व्यक्ती असते की जिच्या प्रेमाला व्यवहाराची तुला कधीच माहीत नसते. तिला माहीत असतं आपल्या पुत्रावर खरंखुरं प्रेम करणं. मी शोणाला बोलावून सांगितलं, शोणा, प्रवासाची तयारी कर. उद्या चंपानगरीला जायचं आहे. त्याचा चेहरा आनंदानं उजळून गेला. फार वर्षांनी आम्ही शालवृक्षासारखे धिप्पाड होऊन प्रथमच चंपानगरीकडं जाणार होतो, आमच्या जन्मभूमीकडं.